नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. आज दिनांक 12 जूनचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. मुंबई विभागाच्या दक्षिण उपनगरात तसेच कोकणात सर्वत्र, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मुंबई विभागाच्या इतर उपनगरात नाशिक, जळगाव, धुळे जिल्ह्याचा पूर्व भाग, बुलढाणा जिल्ह्याचा दक्षिण भाग, यवतमाळ जिल्ह्याचा दक्षिण भाग, तसेच वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, परभणी, जालना, संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, लातूर, नांदेड या जिल्ह्यात किंवा जिल्ह्याच्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. बार्शी तालुक्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वरील दिलेल्या जिल्ह्यापैकी कोकणातील जिल्ह्यात, मराठवाडा, विदर्भ, खानदेश या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. सध्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे वातावरणात सतत बदल होत आहे. त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार फरक होऊ शकतो. मी काल सकाळच्या अंदाजात स्थानिक हवामानाबद्दल सांगितल्याप्रमाणे अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस पडला आहे. तसेच जळगाव जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडला आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्याच्या काही भागात पाऊस पडला आहे. इतर बऱ्याच भागात अचानक स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडला आहे. आज स्थानिक वातावरण तयार होणारे संभाव्य जिल्हे: अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक जिल्ह्याचा उत्तर भाग. या जिल्ह्यात जर अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता वादळी वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर हा अंदाज माहितीसाठी दिला आहे. आपण सतर्क राहावे म्हणून सांगितलं आहे. जर स्थानिक वातावरण तयार झाले तरच पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्या उत्तर भारतात तापमान वाढ होत असून ही वाढ साधारण पुढील 8 दिवस राहण्याची शक्यता आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.